कासारे येथे पारख परिवाराचा आरोग्य यज्ञ, दोनशे मोफत नेत्र तपासणी, चाळीस मोतीबिंदू शस्त्रक्रिया. पारख परिवार कासारे साक्री यांनी आयोजित केलेल्या भव्य मोफत नेत्र तपासणी व मोतीबिंदू शिबिरात दोनशे रुग्णांची तपासणी झाली, तर चाळीस रुग्णांवर कांता लक्ष्मी शहा नेत्रालयात मोफत शस्त्रक्रिया करण्यात आली. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी श्रीमती शकुंतलाबाई पारख होत्या. शिबिरासाठी सुरेश पारख, अध्यक्ष साक्री तालुका प्रवासी महासंघ, सौ मंगला पारख, डॉक्टर हेमंत पारख आणि सौ कांता पारख हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. कांता लक्ष्मी शहा नेत्रालयाचे अभिजित खेडकर आणि नेत्रतज्ज्ञ डॉक्टर अर्चना वळवी यांच्या मार्गदर्शनाखाली ही तपासणी झाली. शस्त्रक्रिया झालेल्या रुग्णांना ये जा, जेवण, नाश्ता आणि लेन्ससह सर्व सुविधा मोफत पुरविण्यात आल्या. शस्त्रक्रिया झालेल्या रुग्णांचे परतीच्या प्रवासात कासारे येथे भव्य स्वागत करण्यात आले. या प्रेरणादायी आयोजनाचे श्रेय सुरेश पारख, सौ मंगला पारख आणि संपूर्ण पारख परिवाराला जाते. ब्युरो रिपोर्ट, साक्री, सहसंपादक अनिल बोराडे.
सर्व बंधू भगिनींनो सप्रेम नमस्कार. आपल्या कासारे येथे दोन तारखेला मोफत डोळे तपासणी, मोफत मोतीबिंदू ऑपरेशन झाले होते. त्याच्यात जवळजवळ दोनशे लोकांची मोफत डोळे तपासणी झाली. त्याच्यात पस्तीस रुग्णांची मोतीबिंदू ऑपरेशनसाठी निवड झाली. त्या निवड झालेल्या रुग्णांना मो मोफत मोतीबिंदू ऑपरेशनसाठी आज बुधवार पाच अकरा दोन हजार पंचवीस रोजी तुम्हाला नंदुरबार येथे ऑपरेशनसाठी पाठवण्यात येते आहे. आज स्पेशल हॉस्पिटलची गाडी तुम्हाला घेण्यासाठी येत आहे आणि तुम्हाला त्या गाडीने पाठवण्यात येईल. आज तिथे गेल्यावर तुम्हाला आज ॲडमिट केलं जाईल. उद्या अकरा वाजता तुमच्यावर मोफत शस्त्रक्रिया केली जाईल, म्हणजे मोतीबिंदूचं ऑपरेशन होईल. आणि उद्या तिथे ॲडमिट झाल्यावर परवा तुमच्या डोळ्यांची तपासणी होईल आणि तुमच्या डोळ्यांवर ज्या रो पट्ट्या असतील त्या काढून तुम्हाला काळा चष्मा देईल दिला जाईल. आणि तुम्हाला तिथे गेल्यावर चहा, पाणी, नाश्ता, जेवण सर्व सुविधा मोफत आहे. हॉस्पिटल नवं चांगल्यापैकी आहे, तिथले डॉक्टर चांगले आहेत, तिथले जे मो सिस्टर आहेत, सेवेकरी आहेत, ते सर्व चांगल्या प्रकारे सेवा देतात आणि चांगल्या प्रकारे तुमचं ऑपरेशन केलं जाईल. तुम्हाला जी दृष्टी गेली आहे ती दृष्टी परत येईल. तुम्हाला परत नवीन दृष्टी मिळाल्यानंतर तुम्हाला हे जग जग बघण्याचा आनंद घेता येईल, जीवनाचा आनंद घेता येईल आणि कोणावर टिकून न राहता तुम्हाला जर दिसायला लागलं तर तुम्ही स्वतःची कामे स्वतः कराल आणि आनंदाने जगाल. आणि या सर्व <clears throat> सुविधांसाठी तुम्हाला सर्व तिथे मोफत शस्त्रक्रिया, मो लेन्स टाकून ऑपरेशन केलं जाईल. सर्वांनी सहकार्य करायचं आहे. गाडी मोठी आहे, सर्वांची बसण्याची सुविधा केली जाईल. कोणालाही म्हणजे थांबता येणार नाही, सर्वांना घे घेऊन घेत घेऊन जातील. सर्वांनी सहकार्य करायचं आहे आणि गाडी आल्यावर सर्वांनी चा व्यवस्थित शिस्तबद्ध बसायचं आहे. कोणी गोंधळ करायचा नाही, एकमेकांना सहकार्य करायचं आहे. जसं तुम्ही कुठे पिकनिकला गेले किंवा ऋषीला गेले किंवा काही का सणानिमित्त कुठे गेले तर तसं तुम्ही कसं आनंदाने जातात येता, तसंच आनंदाने जा, आनंदाने या. कोणतंही टेन्शन घेऊ नका, कोणतीही भीती बाळगू नका. चा हॉस्पिटल चांगलं आहे, त्यामुळे तुम्हाला काही त्रास होणार नाही.